नमस्कार राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची पाहूया सविस्तर तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या राज्यातील अंगणवाडी मदत निश्चित चौदा हजार सहाशे नव्वद रिक्ते पदे लवकरच भरण्यात येणार आहेत अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली एकात्मिका बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी मदतनिसांची तेरा हजार नऊशे सात रिक्त पदे आहेत शहरी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये एकशे त्र्याऐंशी अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे आहेत त्यानुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेरपर्यंत राज्यातील चौदा हजार सहाशे नव्वद मदतनिसांची रिक्त पदे भरण्यात यावीत या अशा सूचना सर्व जिल्हा प्रकल्प स्तरावर देण्यात आल्या आहेत याबाबतची जाहिरात लवकर प्रसिद्ध होणार आहे इच्छुक महिलांनी अर्ज सादर करावेत असे आव्हान मंत्री कुमारी अदिती तटकरे यांनी केले